महाराष्ट्र शासनाचे अल्पसंख्याक विकास विभाग हे अल्पसंख्याक समुदायासाठी सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासासाठी त्यांच्या नियंत्रणाखाली असलेले कार्यालय व महामंडळ यांच्यामार्फत विविध योजना राबवत असतात. महाराष्ट्र राज्याच्या अल्पसंख्याक समुदायांमध्ये मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, जैन, शीख, पारसी व ज्यू हे घटक मोडत असतात. या अल्पसंख्याक समुदायातील घटकांसाठी दोन हजार साली शासनाने मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची निर्मिती केली. या महामंडळाचे कार्यालय मुंबई येथे असून राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा कार्यालय कार्यरत आहेत. सदर महामंडळाचे कामकाज मुंबईस्थित मुख्यालयातून नियंत्रण व कामकाज पाहिले जाते. महामंडळाचे मुख्य कार्यालय मुंबई येथे महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक हे सक्षम प्राधिकारी असतात व हेच व्यवस्थापकीय संचालक राज्यातील जिल्हा कार्यालयांवर व कर्मचाऱ्यांवर कर्मचाऱ्यांची नेमणूक, बदली, वेतन व इतर कामकाज याबाबत निर्णय घेत असतात व त्यांना ते अधिकार असतात. महाराष्ट्र शासनाच्या अल्पसंख्याक विकास विभागाच्या दिन बारा जून दोन हजार तेराच्या शासन निर्णयानुसार महामंडळाच्या एकूण एकशे सत्तावन्न पदाचा आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. त्यानुसार जिल्हा कार्यालयात जिल्हा व्यवस्थापक, सहाय्यक व्यवस्थापक, लिपिक, टंकलेखक व शिपाई अशी पदे मंजूर करण्यात आलेली आहे. यापैकी प्रत्येक जिल्ह्यातील महामंडळाच्या जिल्हा कार्यालयात जिल्हा व्यवस्थापक हे गट ब चे पद असून जिल्हा व्यवस्थापक हे त्या कार्यालयाचे प्रमुख असतात व सर्व कार्यालयासह महामंडळाच्या विविध योजनांची अंमलबजावणी तसेच कर्ज प्रकरणांची वसुलीसह आर्थिक जबाबदारीचे कामे पार पाडावे लागतात. सद्यस्थितीत बऱ्याच ठिकाणी रिक्त पदे असून उर्वरित ठिकाणी नियमित कर्मचारी कार्यरत आहेत. मात्र पुणे, ठाणे, धुळे, नंदुरबार अशा काही जिल्ह्यांमध्ये जिल्हा कार्यालयातील जिल्हा व्यवस्थापक या पदावर अलीकडेच रोजंदारी तत्वावर तीन तीन महिन्याच्या कालावधीसाठी शिपाई कामासाठी काही रोजंदारी कर्मचारी तात्पुरत्या स्वरूपात भरण्यात आले होते. सदर रोजंदारी कर्मचारी घेताना कोणतीही शासनाचे भरती प्रक्रियेचे पालन करण्यात आलेले नाही अथवा कोणतीही विहित कार्यपद्धतीचे पालन झालेले नाही. केवळ तीन तीन महिन्याच्या करारावर सदर रोजंदारी कर्मचाऱ्यांना केवळ ओळखीच्या व वशिलाने घेण्यात आली होती. याच ओळखीच्या वसिलांनी घेतलेल्या उमेदवारांना पुढे काही दिवसातच चक्क जिल्हा व्यवस्थापक या महत्त्वाच्या व आर्थिक जबाबदारीच्या पदावर कार्यभार सोपवण्यात आला असून सदर भोंगळ कारभाराची सर्वत्र चर्चा होत असून यासाठी महामंडळ व शासनाचे नियमांची पायमल्ली करून अनियमितता व नुकसान होण्याचा विचार केला जात नाही. सदर पदांवर जबाबदार प्रशिक्षित व पात्र अधिकारी वर्गाची नेमणूक न करता सरळ रोजंदारी कर्मचारीवर पदभार सोपवण्यात आल्यामुळे महामंडळातील अफरातफर अथवा अनियमितता झाल्यास, आर्थिक गैरव्यवहार झाल्यास याला जबाबदार कोण याबाबत कोणीही बोलण्यास तयार नाही. याबाबत महामंडळाचे सक्षम प्राधिकारी या नात्याने व्यवस्थापकीय संचालक यांचा कोणता हेतू साध्य करत आहे याबाबत सर्वत्र चर्चा होत आहे. सदर पदांवर केवळ नियमित व पात्र गट ब दर्जाच्या अधिकाऱ्याची नेमणूक होणे अनिवार्य असताना महामंडळाचे नुकसानीचा कोणताही विचार न करता सदर नेमणुका करण्यात आलेल्या असून वरिष्ठ स्तरावरून व अल्पसंख्याक विकास विभागावरून सर्रास पाठबळ मिळत असल्याचे व यासाठी सर्रास दुर्लक्ष केले जात असल्याचे बोलले जात आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, मुंबई.